विद्युत खांबाचा शॉक लागून सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू संतप्त नागरिकांनी मुलीचा मृतदेह महावितरण कार्यालयात आणून केला राडा दोषींवर कारवाईची मागणी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील रुधाना या गावातील कोमल विश्वनाथ पहुरकर या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा विद्युत खांबाला स्पर्श झाल्याने शॉक लागून मृत्यू झाला ही घटना काल दुपारी दोनच्या सुमारास घडली मात्र महावितरणचे कुणीही कर्मचारी किंवा अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने संतप्त गावकऱ्यांनी व नातेवाईकांनी या विद्यार्थिनीचा मृतदेह हो संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवलाय रात्री उशिरापर्यंत मृतदेह हो संग्रामपूर येथील महावितरणाच्या कार्यालयात आणून ठेवण्यात आला होता मात्र वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी न पोहोचल्याने नागरिकांनी मोठा राडा केलाय कार्यालयाच्या समोर जवळपास नागरिकांचा जमाव जमलेला असून पोलीस प्रशासनाने बंदोबस्त वाढवला होता दरम्यान महावितरणच्या गलथान कारभारामुळेच सदर विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे संग्रामपूर तालुक्यातल्या रुधाणा गावातील एका सोळा वर्षीय मुलीचा विद्युत खांबाला शॉक लागून मृत्यू झालेला आहे ही घटना निव्वळ आणि निव्वळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे झालेली आहे जे जे अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे त्या मुलीचा मृतदेह घेऊन गावकरी आणि नातेवाईक महावितरणच्या कार्यालयात बसलेले आहेत परंतु एकही जबाबदार महावितरणचा अधिकारी अजून त्या ठिकाणी जाऊन चर्चा करायला तयार नाही आणि त्या कुटुंबाशी बोलायला तयार नाही ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे अनेक ठिकाणी तार लोंकळलेल्या असतात अनेक ठिकाणी पोल पडलेले असतात परंतु तक्रारी करून सुद्धा हे महावितरणचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन ते पोल किंवा तार नीट करून देत नाही अशीच घटना तीन दिवसापूर्वी मोतळा तालुक्यात सुद्धा घडलेली आहे वारंवार अशा घटना घडतायत महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या घटना घडतायत जी सोळा वर्षाची मुलगी आता रुधाना गावामध्ये संग्रामपूर तालुक्यात मृत मृत्यू तिचा झालेला आहे तिच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा त्या कुटुंबाला ताबडतोब महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी अन्यथा या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल